रामकृष्ण हरी मंडळी, तर बघा मी आलेली आहे आमच्या वावरामध्ये, माझ्या वावरामध्ये तीर तोडायला. एवढ्या उन्हामध्ये बघा किती ऊन आहे. आता वाजले दुपारचे 2 आणि मी इथं एकटीच तीर तोडत आहे.
नमस्कार मंडळी, राधे राधे सर्वांना. तर हा होता माझा तीर तोडण्याचा पहिला दिवस, जो की मी लक्ष्मीपूजनच्या दिवशी तीर तोडायला आलेली होती शेतामध्ये. आणि कसा सणाचा दिवस, दिवाळीचा दिवस असल्यामुळे मी जास्त काही तीर तोडलेली नव्हती आणि व्हिडिओ पण बनवलेला नव्हता, म्हणून मी थोडाच एकच पेंडी तीर तोडून इथून मी निघालेली होती. आता तुम्ही समोर पूर्णपणे व्हिडिओ बघणार आहात तीर तोडण्याचे, जो की दिवाळीचा दुसरा दिवस होता आणि मी एकदम फ्री होती, म्हणून मी दुसऱ्या दिवशी पण इथं तीर तोडायला आलेली होती आणि पूर्ण तीर घेऊन गेलेली होती. बघा तुम्ही समोर.
तर मंडळी, आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस आणि मी इथं भर उन्हामध्ये दुपारी एकटीच आलेली आहे तीर तोडायला. तर बघू शकता अशी असते दिवाळी आमची, गावाकडची दिवाळी. आज आहे भाऊबीजेचा दिवस, दिवाळीचा पाडवा, आणि मी तोडत आहे इथं तीर. इकडे बघा, इथून होता पूर्ण तीर लावलेला, एवढा सारा झालेला आहे तोडून. हे तीराचे पेंड्या पेंड्या बनवून ठेवलेले आहेत. हे बघा, तर ह्या सगळ्या फक्त जमा करणे बाकी आहे. आणि ऊन पण किती आहे बघा, सूर्यदेवाचा प्रकोप. आणि पाणी पण संपलेला आहे बॉटलमधला.
तर मंडळी, दिवाळीच्या सीझनमध्येच माझा तीळ पूर्ण तोडून झालेला होता, पण माझ्याकडे थोडी वेळेचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी हा व्हिडिओ खूप लेट टाकत आहे. तरी तुमच्या सर्वांचा सपोर्ट असू द्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून खूप असे चांगले रिस्पॉन्स द्या आणि सपोर्ट करा.
तर बघा मंडळी, असे असतात गावाकडचे कामं. सण असो की काही असो, गावाकडच्या लोकांना सतत शेतीमध्ये राबावंच लागते, कारण की तो टायमानुसार सर्व शेतीतले जे पीक वगैरे असतात ते काढावंच लागते. कारण की मी इथं तीळ काढायला नसते आली तर पूर्ण तीळ असा वाढून इथंच झडला असता आणि पूर्ण नुकसान झाली असती. त्याच्यामुळे मी कसा इथं तीळ वगैरे न्यायला आली आणि पुष्कळ माझ्या तीळ तर पुष्कळ नाही पण पूर्णपणे तोडूनच झालेला होता. आता मी इथं सर्व एक एक करून जमा करत आहे खूप दूर दूरपर्यंत. बघा, असं बॉटलला चिपकून इकडे मोबाईल ठेवलेली आहे आणि इथं शूट होत आहेत माझे व्हिडिओ. तर गावाकडे जायला म्हणजेच घराकडे जायला इथं नदी वगैरे आहे, तर नदीमधून वगैरे हे असं पेंड्या धरून जावं लागते. तर तुम्हीच कंटिन्यू माझे व्हिडिओ बघा, समोर तुम्हाला बघायला मिळून जाईल की कशी नदी वगैरे आहे. तिथून मी एवढे मोठे मोठे तिळाच्या पेंड्या घेऊन गेलेली होती इथून.
बघा मंडळी, झाला सर्व क्लीन वगैरे करून आता चालली मी घरी.
तर बघा मंडळी, आमच्या शेताकडे आहे अशी नदी. त्या नदीतून येणं जाणं करावं लागते. कोणती पण कामे असो शेतीची इथूनच जाऊन आम्हाला पूर्ण करावी लागते आणि इथूनच सर्व ओझे वगैरे घेऊन यावं लागते. तर गावाकडचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच तुमचे सपोर्ट असू द्या. शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप तुमचे धन्यवाद. तर बघू शकता असे असते गावाकडचे जीवन. ते इथून हे साईडवरून आहे दुसऱ्यांचे शेत, इथं त्यांनी धान वगैरे लावलेला होता. हा इथून सर्व तोडलेला आहे त्यांनी. पण तुम्ही समोर बघा की किती मस्त इथं तुरीचे झाडं वगैरे झालेले आहेत. मस्त इथं तुरी वगैरे लागणार आहेत आता समोर. आणि इथं यांचं धान वगैरे बाकी आहे. तर खूप खूप तुमच्या असाच सपोर्ट असू द्या आणि व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तर मी चालली आता घरी. बाय बाय सर्वांना. राधे राधे, जय श्रीकृष्ण.